नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं kokani yatisha चॅनलवर. तर आम्ही आलो आहे गावाला महाशिवरात्रीसाठी. आता मी सगळेजण तयारी करून देवळात पाया पडायला जात आहे. तर इकडे ही माझी आजी पाचिमा आणि माझी मम्मी आहे आणि माझी बहीण, हे असे तयार झालेले आहेत. तर आता आम्ही देवळात जायला निघालो आहे. ही माझी बहीण आहे, माझी मावशी, आजी, मम्मी, हे बाबा, माझा भाऊ आणि इकडे माझा पप्पा. आमच्या इथे खूप मोठा उत्सव असतो महाशिवरात्रीचा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तू असता गे संगती, तू असता गे संगती, पथसारे.
तर ही आमची पालखी आहे. ह्याच्यात 12 देव असतात. बघू शकता तुम्ही मूर्ती. खूप मोठी पालखी. हे जे मंदिर आहे ते आमचं स्वयंभू आहे. ही पिंडी आपोआप आलेली आहे. तर हे आमचं नवीन बांधलेलं मंदिर आहे. तर इकडे सगळे देवी आहेत. तर इथे आमच्या इथे स्टॉल लागलेले आहेत.
स्वयंभू सप्तेश्वर. गुहागर तालुक्यातील देवघर गावी असलेलं हे महादेवाचं मंदिर खूप जुनं आहे. दरवर्षी या देवळात महाशिवरात्र साजरी केली जाते. पारंपरिक पद्धतीनं सगळे सोपस्कर केले जातात. देवाचं मंदिर अतिशय निवांत ठिकाणी आहे. काही वर्षांपूर्वी जीर्णोद्धार झाला असल्यामुळे थोडं आधुनिक दिसतं. देवळाच्या समोर एक पाण्याचं कुंड आहे. जांभ्या दगडाचं बांधकाम एकदम जुनं असल्याचं जाणवतं. महाशिवरात्री निमित्ताने संपूर्ण गाव एकत्र येतो. पंचक्रोशीतील इतर गावातून लोक इथे येतात.
कित्येक वर्ष सप्तेश्वराची कृपादृष्टी या देवघर गावावर आहे. महाशिवरात्रीचा हा उत्सव या गावाचा वार्षिक सण आहे. या गावचे चाकरमानी अगदी आवर्जून या उत्सवाला गावी येतात.
तर शिवरात्रीचा ब्लॉग यायला जरा उशिराच झाला, कारण की आमच्या घराची पूजा असल्यामुळे सगळे कामात होतो आणि गावाला नेटवर्क नसल्यामुळे ब्लॉग अपलोड करता आला नाही. तर ह्याच्यानंतर लगेच एक ब्लॉग येणार आहे. तो ब्लॉग असणार आहे आमच्या नवीन घराचा होम टूर. तर नक्कीच तुम्ही ब्लॉग बघा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा करा. बाय.